का? सर्वांना? आणि आपण चित्र काढून रंग भरणा सुद्धा आपल्या शाळेमध्ये स्पर्धा घेतो, रंग भरतात तुम्ही, बरोबर आहे? पण आपण चित्र काढा असं म्हणल्यानंतर चित्र कसं काढायचं हे आपल्याला शिकता आलं पाहिजे का नाही? म्हणून आपण घटक घेतलाय, चित्र काढायला शिका. तुम्हाला एक छोटासे मी आज एक घटक शिकवणार आहे, चिमणी. पक्षी माहिती आहे तुम्हाला? पक्षी कसा काढायचा अतिशय सोपी. पहिली स्टेप आपण इथे 1 नंबर देऊ. पहिल्या स्टेपला तुम्ही हे अशा पद्धतीचं अंड्यासारखं चित्र काढायचं. दुसरी स्टेप, आपण हे अंड काढल्यानंतर हे अशा पद्धतीचं याच्यावर असं दुसरं एक छोटं काढायचं. आलं लक्षात तुम्हाला? हे चिमणीचं काय होईल? डोके, बरोबर आहे. हा शरीराचा भाग, धडाचा भाग आहे. तिसऱ्या स्टेपला आपल्याला या ठिकाणी हे अशा पद्धतीचं धड आणि डोक्याचा भाग काढला तर तिसऱ्या पद्धतीला आपल्याला शेपटी काढून घ्यायची आहे. शेपटी कशी करायची? अशा पद्धतीचा आपण त्रिकोण काढू शकतो. आपण गेलो आता चौथी स्टेप. चौथ्या स्टेपला परत बघा, हे धड, डोकं आणि ही शेपटी आपण या तिसऱ्या स्टेप पर्यंत ही पूर्ण केलेला आहे. तर चिमणीला समोर डोक्याच्या काय असते? चोच, बरोबर आहे. 4 स्टेप मध्ये आपण ही चिमणी पूर्ण केली. आता पाचवी स्टेप जी आहे ती बघा, हे डोकं, हा धडाचा भाग आणि हे शेपटी, इथपर्यंत आपण आलेलो आहोत. तर पाचव्या स्टेप मध्ये आपल्याला जी पाचवी स्टेप ऍड करायची आहे त्याच्यामध्ये बघा, हे गळा जोडून घ्यायचा याचा आणि हे चोच अशी करायची आहे. आता तुम्हाला थोडा चिमणीचा भाग दिसायला लागला, दिसतो का? हा भाग जोडून घ्या हे असा. आता आपण सहावी स्टेप बघणार आहोत. हा डोक्याचा भाग, हा धडाचा भाग, त्यानंतर आपण चोची काढली होती, ही भाग जोडून घेतला होता आणि हे शेपटी काढली होती, हे भाग जोडून घेतला होता. त्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे म्हणजे पंख. पक्षी पंखाच्या साहाय्याने उडतात, बरोबर आहे की नाही? म्हणून आपण या ठिकाणी पंख केलेला आहे. आता पुढे आपल्याला सातवी जी स्टेप आहे ती बघा, हे डोक्याचा भाग, हा धडाचा भाग आणि हे शेपटी, हे पंख आणि हे चोची, इथपर्यंत आपण क्लिअर केला विषय. आता राहिला इथं काय दिसतंय तुम्हाला? डोळा, बरोबर आहे. म्हणून आपण डोळा क्लिअर केला. बघा, आपण पक्षी अशा स्टेपने एक चिमणी काढत आलो. शेवटाला आपण आठवी स्टेप आहे ती कशी करणार आहोत? हा डोक्याचा भाग, हा धडाचा भाग आणि हा शेपटीचा भाग आपण पूर्ण काढला, हे पंखाचा भाग आणि हे गळ्याचा, हा डोळा आणि हे चोची. तर आपण हा ही पूर्ण जी मधले भाग आहेत विनाकारण आपल्याला आवश्यकता नाही, मोडणार आहेत. त्याच्यानंतर काय राहिलं असेल बरं आता?
अगदी बरोबर आहे. काय राहिले? पाय. म्हणून आपण या ठिकाणी पाय काढून घेणार आहोत अशा पद्धतीचे आणि याला रंग भरणार आहोत. आता सर्वांना चिमणी किंवा एखादा पक्षी कसा काढायचा लक्षात आलं? आपण एक स्टेप पासून 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 स्टेप मध्ये हा पक्षी बनवलेला आहे, काढलेला आहे. तुम्हाला येईल काढायला? तर आता सर्वांनी पक्षी काढायचा आणि रंग भरायला सुरुवात करायची.